उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पुन्हा एकदा दिल्लीवारी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दिल्ली दौऱ्यावर. शिंदे दिल्लीत घेणार महत्त्वाच्या गाठीभेटी. शिंदे पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना देखील भेटण्याची शक्यता आहे. उपराष्ट्रपती पद निवडणूक आणि येणाऱ्या महापालिका निवडणुका या संदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. Shivsena हा एनडीए मधील महत्त्वाचा घटक पक्ष असल्यानं आजची बैठक महत्त्वाची आहे. दिल्ली दौऱ्याआधी शिवसेनेचे मंत्री शिंदे यांच्या भेटीला प्रताप सरनाईक, शंभूराज देसाई, योगेश कदम हे सर्व शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी मंत्रालयातील त्यांच्या दालनात आले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पुन्हा एकदा दिल्लीवारी. याबद्दल आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत आहे. शुभम,
सौरभ, आपण बघू शकतो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दिल्ली दौऱ्यावर जात आहेत. खरं तर आज संध्याकाळी ते दिल्लीला जाणार आहेत. एकीकडे uddhav thackeray हे देखील दिल्लीसाठी रवाना होणार आहेत आणि उद्या रवाना होत आहेत आणि एकीकडे आज जे आहेत एकनाथ शिंदे दिल्लीला जात आहेत. खरं पाहायला गेलं तर उद्या सकाळी जी आहे एनडीएची एक बैठक आहे, त्या बैठकीसाठी ते उपस्थिती लावणार आहे असं समजत आहे. पण मात्र अजून मोठ्या भेटीगाठी जे आहेत ते देखील ते घेऊ शकतात. सौरभ.
ठीक आहे शुभम, आणखी एक बातमी आहे, मला त्या संदर्भात तुझ्याकडून काय अपडेट्स घ्यायचे आहेत, तू सोबत राहा. शिंदे पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना देखील भेटण्याची शक्यता आहे.